Dipali Dhawale YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आम्हाला जायचं होतं कापूस वेचायला, पण हे आज पाऊस चालू झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही, हे सगळं वल्ल झालेलं आहे. आता खूप पाऊस चालू आहे म्हणून आज आम्ही कापूस वेचायला नाही जात आहे. आता मी जात आहे दुर्गा भवानी मंदिरकडं. आम्ही इकडं दुर्गा भवानी म्हणतो तिकडं मंदिराला दुर्गा माताच्या. म्हणून आता आपण चला निघूया, आपण आता जाऊ मंदिरात. मी तुम्हाला दाखवते, खूप छान प्रकारे असं आमच्या इकडं मंदिर आहे. आता आमच्या इकडं पाऊस आहे, हे बघा, अशा छान प्रकारे आपल्या इकडे असं पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण या पावसात जाऊया मंदिरात. आता मी तुम्हाला भेटते पुढे जाऊन, काऊन की खूप सारे लोक बसलेले आहेत, गावात चांगलं वाटत नाही व्हिडिओ काढायला, म्हणून तुम्हाला भेटते मी दुर्गा माताच्या मंदिराकडे जाऊन. चला आता आपण आलो आहे इकडं, हे बघू शकता तुम्ही. आता जाऊया आपण मंदिराला. इकडून थोडंफार लांब आहे, हे बघा इकडं खूप पाऊस चालू चालूच आहे सकाळपासून. तुम्हाला दाखवते मी. तर आज आम्हाला तुम्हाला पहिले सांगितलं होते मी, आपल्याला जायचं होतं आज कापूस वेचायला. इथं इकडं जायचं होतं, पण आता कॅन्सल झालेलं आहे पावसामुळे. थोडा दम लागत आहे, ही अशी चढ आहे ना इकडून, म्हणून थोडा दम लागत आहे. थोडंफार लांब आहे अजून, मग जाऊया आपण. इकडे असं व्हिडिओ काढायला लागले का सगळे तोंडाकडे बघते, ही काय करते, कोणाला बोलायली, सगळ्यांना असं वाटतं. हे तिथं आहे मंदिर, तुम्हाला दाखवते मी आता. आपण तिकडं मस्त जाऊ, दर्शन घेऊ. तुम्ही बी घ्या माझ्यासोबत दर्शन.
इथे गावाकडे खूप कापूस आहे. यावेळेस मक्का सीझन, कापूस सीझन ले जोरात चालू आहे आमच्या गावाकडे. फक्त हे पावसामुळं पुढं मागं होत आहे काम. चला तुम्हाला भेटते आता मंदिरात गेल्यावर. चला आता आपण दर्शन घेऊया. आलं हे मंदिर, बघू शकता तुम्ही. आपण आता मंदिरात आलेलो आहे. इथं मंदिरात काम चालू आहे. तिकडं खूप माणसं होते, तिथं काम चालू होतं मंदिराचा, म्हणून एवढे हळू बोलू लागले. दर्शन घेतले आणि आले. मला तिथं थोडं बसायचं होतं, पण तिथं काम चालू होतं म्हणून बसले नाही. खूप छान असं वातावरण झालेलं आहे आता इकडं, बघू शकता तुम्ही. म्हणजे पाठीमागं किती छान दिसत आहे. असं ते आपण विचार करतो ते होत नाही. आता मला वाटलं थोडं बसू, तुमच्याशी थोडं शेअर करू, बोलू काय आहे काय नाही. पण आता काय आहे, तिथं खूप लोक होते म्हणून मी बी पटकन चालले जाऊन. तुम्ही हे बघा, हे किती भारी दिसत आहे. इकडे बघा, कॅमेरामध्ये एवढं नाही, पण आता समोरासमोर खूप छान दिसत आहे इकडं. हे बघा ढग, इकडं बघा, इकडं तर इकडं तर खूप छान दिसत आहे. थांबा, हे बघा असं काय करता, म्हटलं जाऊ मस्त बसू. चला आता काय करता, जाऊ आता घरी.
असं मंदिरात बसलं का खूप छान वाटतं. जाते मी सोमवारी शनिवारी असतावा तेव्हा मला टाईम भेटला तेव्हा जाते मी मंदिरात, जाऊन येते एकदा. इथं कसं आहे गावाकडं फोन दर्शक हातात दिसला बाईच्या सगळे सगळे तोंडाकडे बघता. आता इथं कोण नाही आहे. हे बघा समोरून आता एक गाडी येत आहे. चल थोडंसं कॅमेरा बंद करते, मग भेट भेटूया. गेली गाडी. कसं आता नवीन नवीन चालू केलं ना म्हणून, नाहीतर आपण आता बिंदास काढूया, तसं काही नाही आहे. चला आता घरी वापस परत जाऊया. काय करता इकडे बघा, घडीत गरमी होती, घडीत थंडी वाजती, असं पाऊस, असं तिन्ही मिक्स झालं आहे आता. पहिले आणि पहिले कसं होतं, हिवाळा तर हिवाळा, पावसाळा तर पावसाळा, पण आता तसं नाही राहिलं. यावर्षी लय लय पाऊस चालू आहे. लय म्हणजे असं नाही कधीच्या कधी गणपतीला पाऊस, त्याच्यानंतर आता रक्षाबंधनला, अजून कुठं कधी कधी समजा असं सणावाराला नुसतं पाऊस येतो आहे. आता दिवाळीच्या वेळेसच, दिवाळी दिवशी पाऊस, सगळ्या रांगोळीचा पचका, हा फटाकाचा पचका, काही जमलं नाही यावेळेस, मजाच नाही आली यावर्षी. चला आता गाडी येत आहे समोरून, घरी जाऊन आपण बोलूया. बघा लय अवघड आहे लय, काय करता काय माहिती. आता डिसेंबर लोक पाऊस राहतो का? हे काय आहे पावसानं काय लावलं, कामं धंदे काय करू देणार नाही शेतातलं. हे काय आहे सगळं पावसामुळे सगळं कॅन्सल झालं. चला तुम्हाला आता घरी जाऊन भेटते मी. चला बाय. हे व्हिडिओ जर आपल्याला आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, करायला विसरू नका. बाय.